तर मुख्यमंत्र्यांच्या या निवेदनापूर्वी भुजबळ आणि जरांगे पाटील असा सामना पुन्हा एकदा पाहायला मिळाला होता. जरांगेंच्या नव्या मागणीवरून छगन भुजबळांनी पुन्हा एकदा त्यांना डिवचलं होतं आणि जरांगेंच्या मागण्या वाढत चालल्याची टीका भुजबळांनी केली होती. तर म्हाताऱ्याला महाजनांनी गोळ्या द्याव्यात असं म्हणत जरांगेंनी त्यावर परल-, पलटवार केलाय. आई ओबीसी असेल तर मुलांनाही ओबीसी दाखला द्या अशी मागणी जरांगेंनी केली होती आणि त्यावरून भुजबळ आणि जरांगेंमध्ये पुन्हा एकदा जुंपल्याचं चित्र दिसून आलं.
की manoj jarange patil यांच्या सूचना म्हणा, मागण्या म्हणा, ह्या दिवसेंदिवस एक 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 वाढतच जातात. आता हे परत मागणी मान्य करायची झाली तर मग शेड्यूल कास्टच्या याच्यामध्ये काय करायचं? शेड्यूल कास्टचं जे रिझर्वेशन त्याच्यात पण काय करायचं? शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, दलित आणि आदिवासी यांचं सुद्धा रिझर्वेशन आहे, तिथे काय कुठला क्रायटेरिया लावायचा?
महाजन साहेबाला मी कालच सांगितलेलं आहे, गिरीश महाजन साहेब त्याला गोळ्या आणा तुमच्या खिशात असल्या दोन तीन द्या त्याला, ते जाईन कामातून, मथर झालेलं आहे त्याला गोळ्या द्या तुम्ही अशात, ते चालायचं टकोऱ्यावर, ते बरळच का परत? म्हणजे महाजन साहेबासुद्धा मोजीत नाही बाबा म्हणायचं तो, त्याला काय कळत आहे त्याच्यावर नाही उत्तर देत मी. हे येडपट कुंकडचं सगळ्या दोन्याचा कळाना नवळाना काय काय हिशोब लावतोय कुंकडे बी. दीडशे टक्के झाले, आता झोपला का, आत्ताशी जागा झाला का? दीडशे टक्के होती कशी? हा, तो हिशोब आहे ते जमतो का मग?